नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी अभय कुलकर्णी मी एक अभिनेता आहे तुमच्यासाठी एक अत्यंत चांगली बातमी घेऊन आलेलो आहे न्यूज मराठी ट्वेंटी फोर सेवन हे चॅनल आपला वर्तापन दिवस साजरा करतं आहे आणि त्यानिमित्ताने महाराष्ट्रातल्या सर्व कलाकारांसाठी एक सुवर्णसंधी उपलब्ध करून देत आहे आणि ती सुवर्णसंधी म्हणजे आपली कला संपूर्ण महाराष्ट्रासमोर सादर करण्याची न्यूज मराठी ट्वेंटी फोर सेवन हे चॅनल घेऊन येत आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठी एकपात्री अभिनय स्पर्धा कला वैभव महाराष्ट्राचा मित्रांनो या स्पर्धेसाठी पहिलं पारितोषिक एकावन्न हजार रुपयेचं आहे दुसरं पारितोषिक एकवीस हजार रुपयाचं आणि तिसरं पारितोषिक अकरा हजारचं आहे आणि याबरोबरच अनेक उत्तेजनार्थ आणि लक्षवधी पारितोषिक सुद्धा आहेत मित्रांनो न्यूज मराठी ट्वेंटी फोर सेवन हे चॅनल चित्रपट मालिका रियालिटी शोज कॉमेडी शोज असे असंख्य कार्यक्रम घेऊन आपल्यासमोर येणार आहे न जाणू कदाचित तुमची वर्णी पण त्या कार्यक्रमामध्ये लागू शकेल तुम्ही पण त्या चॅनल